चार वर्षापूर्वी लागलेला आहे. याचं पेटंट घेण्यात आलेलं आहे. मी डॉक्टर रासकर या पेटंटचा मालक आहे. या पेट्रोल ॲडिटिव्हमुळे तीस टक्के ॲव्हरेज दुचाकीचं वा वाढतं. याचे इंडियन स्टँडर्डप्रमाणे टेस्टिंग रिपोर्ट घेतलेले आहेत आणि चार वर्षाच्या ट्रायलनंतर आत्ता याचा मार्केटमध्ये प्रवेश होत आहे. यापूर्वी आयमा इंडेक्सच्या प्रदर्शनात या पेट्रोल ॲडिटिव्हची खूप प्रसिद्धी झाली. ही सगळी कृपा गुरुमाऊलींची आहे. त्यांनीच दिलेलं ज्ञान अजूनही डिझेल ॲडिटिव्ह, डिझेल, बायोडिझेल हे सुद्धा जगाला मिळेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर.
उपयोग उपयोग सांगा. काय करायचं ते सांगा.
या पेट्रोल ॲडिटिव्हमुळे गाडीचं ॲव्हरेज कमीत कमी तीस टक्के वाढतं, गाडीचं फायरिंग सुधारतं, पिकअप वाढतो आणि पेट्रोलमधील हायड्रोकार्बन्सचे मॉलिक्युल्स हे पेट्रोल ॲडिटिव्ह ॲक्टिवेट करतं. त्यामुळे जादा ऊर्जा निर्माण होऊन गाडीचं ॲव्हरेज वाढतं. याचं खूप टेस्टिंग, I S I टेस्टिंगचे report आणि पेटंटचे कागद कुणीही पाहू शकतं. हे सर्व हा सर्व संशोधनाचा विभाग असून यापुढेही बरंच संशोधन बाकी आहे. या सर्व संशोधनाचा फायदा भारत देशाला व्हावा एवढीच अपेक्षा आहे.